पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पाठीमागून आलेल्या कारने सेलेरिओ कारला धडक दिली आणि सेलेरिओ कार पुढे असलेल्या एस टीच्या मागील बाजूस दबल्याने झालेल्या अपघातात सेलेरिओ कारमधील दोघे जण जखमी झाले. या प्रकरणी वाहन क्रमांक एम एच चौदा एल एक्स पंच्याहत्तर चौऱ्याण्णववरील चालकाविरोधात पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. नऊ मे रोजी सरेभाग वाशी पेण येथील सचिन पाटील हे मित्र राहुल लोणशीकर याच्यासह सेलेरिओ कार क्रमांक एम एच शून्य सहा बी यू पंधरा नव्वद घेऊन तळोजा एम I D C येथे नोकरीनिमित्ताने जाण्यासाठी निघाले. सकाळी पावणे नऊच्या सुमारास O N G C colony Panvel समोर सिग्नल असल्याने समोर असलेल्या एस टी क्रमांक एम एच चौदा बी टी सतरा सत्याहत्तरच्या मागे ते थांबले. यावेळी कारला पाठीमागून कोणत्या तरी वाहनाने धडक दिली आणि त्यांची सेलेरिओ कार एस टीच्या मागील बाजूस दबून सचिन पाटील आणि राहुल जखमी झाले. यावेळी तेथे जमलेल्या नागरिकांनी त्यांना बाहेर काढले. या अपघातात सेलेरिओ कारचे मोठे नुकसान झाले, तसेच एस टीचे देखील नुकसान झाले आहे. त्यानंतर वाहन क्रमांक एम एच चौदा एल एक्स पंच्याहत्तर चौऱ्याण्णववरील चालक भरधाव वेगाने निघून गेला. या प्रकरणी पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.